नमस्कार. वाचक अश्विनी जगताप. जय श्री गणेश 2024. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, पुणे. जय गणेश रुग्णसेवा अभियान. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. जय गणेश रुग्णसेवा अभियान अंतर्गत हिंदू आध्यात्मिक सेवा संस्था आयोजित हिंदू सेवा महोत्सव, मोफत महाआरोग्य शिबिर. शिबिरस्थळ स.प. महाविद्यालय मैदान, पुणे. दिनांक 19 ते 22 डिसेंबर 2024. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत. महाआरोग्य शिबिरातील वैद्यकीय सेवा खालीलप्रमाणे. 1. मोफत रक्त तपासणी विभाग. 2. मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू, काचबिंदू, पडद्याच्या लेसिक शस्त्रक्रिया. मोफत दंत तपासणी आणि मोफत दात काढणे, सिमेंट भरणे, कवळी बसवणे, रूट कॅनल. क्रमांक 4. मोफत हृदय आजार तपासणी, ECG आणि मोफत हृदय शस्त्रक्रिया, angioplasty, bypass, valve replacement, device closure, pacemaker इत्यादी. क्रमांक 5. मोफत कॅन्सर आजार OPD आणि शस्त्रक्रिया, किमोथेरपी, रेडिएशन. क्रमांक 6. मोफत हाडांची ठिसूळता तपासणी विभाग, अस्थिरोग OPD. क्रमांक 7. मोफत कृत्रिम अवयव, कॅलिपर, व्हीलचेअर, कुबड्या, जयपूर फूट वाटप सुविधा. क्रमांक 8. मोफत ॲक्युप्रेशर थेरपी उपचार विभाग. 9. मोफत श्रवण क्षमता तपासणी आणि मोफत श्रवण यंत्र वाटप विभाग. क्रमांक 10. मोफत त्वचाविकार OPD विभाग. क्रमांक 11. मोफत होमिओपॅथिक उपचार व औषधोपचार वाटप विभाग. क्रमांक 12. मोफत आयुर्वेदिक सर्व आजार औषधोपचार वाटप विभाग. क्रमांक 13. मोफत फिजिओथेरपी उपचार विभाग. क्रमांक 14. मोफत जनरल औषधोपचार वाटप विभाग. क्रमांक 15. जन्मतः कर्णबधीर लहान मुलांच्या मोफत कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया, वय 1 ते 4. क्रमांक 16. लहान मुलांच्या विविध आजार संदर्भात मोफत शस्त्रक्रिया. क्रमांक 17. लहान मुलांच्या हृदयास छिद्र असल्यास मोफत हृदय शस्त्रक्रिया. क्रमांक 18. माफक दरात PET scan, MRI, CT scan, sonography, X-ray, mammography. क्रमांक 19. रक्तदान शिबिर विभाग. क्रमांक 20. मोफत NICU bed सुविधा व इतर मोफत शस्त्रक्रिया. क्रमांक 21. मोफत खुब्याची शस्त्रक्रिया, हार्निया, किडनी स्टोन व इतर सर्व आजार मोफत शस्त्रक्रिया. 22. कान, नाक, घसा व इतर आजार मोफत शस्त्रक्रिया. 23. मोफत लिव्हर आजार तपासण्या. सर्व गरजू रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. व्यवस्थापक, सुवर्णयुग तरुण मंडळ, पुणे. नियम व अटी लागू. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मुंबई महापालिकेत पर्मनंट मेगा सरळ सेवा भरती 2024. विभागाचे नाव मुंबई महापालिका. कॅटेगरी महाराष्ट्र शासन सरकारी जॉब. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षे. मागासवर्गीय 5 वर्षे सूट. कोण अर्ज करू शकतात? महाराष्ट्र राज्यातील उमेदवार. अनुभव फ्रेशर, अनुभवाची गरज नाही. फ्रेशर उमेदवार अर्ज करू शकतात. General eligibility male and female. अर्ज पद्धती ऑनलाईन. वेतन 41,100 ते 1,32,300 रुपये. अर्ज फी जनरल, OBC, EWS 1000, SC, ST, PWD 900 रुपये. नोकरीचे प्रकार रेग्युलर बेसिस, परमनंट जॉब. निवड प्रक्रिया writing examination IBPS. Apply start date 26 November 2024. Apply last date 16 December 2016. अधिकृत वेबसाईट ww.portal.mcgm.government.in. नोकरीचे ठिकाण मुंबई. धन्यवाद.